बघा. आणि म्हणूनच त्याच्या पुढची गझल ही इतर वेळेला आपल्याला रानमेवा देणारे गंगाधर मुटे साहेब, हे आठवणींचं फूल, त्याला येणारा आठवणींचा स्मृतिगंध तो कसा येतो आणि त्यामुळे कसं एक गझल गोड निर्माण होते. किती गोड ताज्या स्मृती त्या क्षणांच्या. मला असं वाटतं चित्तरंजन भट एकदा असंच म्हणाले होते, या चार ओळींवर मला असं वाटतं ती एक त्या स्मृतींची आठवण असेल. ते म्हणाले की तिने मला दे म्हटले डोळे. ती म्हणजे कोण असेल? आठवणच असली पाहिजे असं मला वाटतं. तिने मला दे म्हटले डोळे, उठले धावत सुटले डोळे. अरे घड्या घाल दुःखांना साऱ्या, किती विस्कटले डोळे. घड्या घाल दुःखांना साऱ्या, अरे किती विस्कटले डोळे. ये वेगे डोळा भेटीला, ये बघ तिळतिळ तुटले डोळे. आणि अजूनही मी स्वप्न पाहतो, अजून कुठे मिटले डोळे. तर डोळे मिटून ऐकावं आणि मनात साठवून घ्यावं अशा स्मृतींचा एक अजब गंध असलेला आहे की गंगाधर मुटे यांचा आपल्या पुढे सादर होत आहे.
किती गोड ताज्या स्मृती त्या क्षणाच्या, किती गोड ताज्या स्मृती त्या क्षणाच्या, तुझे ते बिथरणे वगैरे वगैरे. किती गोड ताज्या स्मृती त्या क्षणाच्या, तुझे ते बिथरणे वगैरे वगैरे. छुप्या पावलानी हळुवारेने, छुप्या पावलानी हळुवारेने, दुपट्टा घसरणे वगैरे वगैरे. किती गोड ताज्या स्मृती त्या क्षणाच्या, तुझे ते बिथरणे वगैरे वगैरे. छुप्या पावलानी हळुवारेने, छुप्या पावलानी हळुवारेने, दुपट्टा घसरणे वगैरे वगैरे. किती गोड ताज्या स्मृती त्या क्षणाच्या, तुझे ते बिथरणे वगैरे वगैरे.
तुझा शब्द एक एक वेचायचो मी, तुझा शब्द एक एक वेचायचो मी, उतावीळ होतो तुला ऐकण्याला. तुझा शब्द एक एक वेचायचो मी, उतावीळ होतो तुला ऐकण्याला. तुझे मात्र मिथ्या अति भावखाणे, तुझे मात्र मिथ्या अति भावखाणे, अबोलाच धरणे वगैरे वगैरे. तुझे मात्र मिथ्या अति भावखाणे, अबोलाच धरणे वगैरे वगैरे. छुप्या पावलानी हळुवारेने दुपट्टा घसरणे वगैरे वगैरे. तुझा केस शृंगार न्याहाळताना, तुझा केस शृंगार न्याहाळताना, उभा फक्त होतो तुझ्या पायशाला. तुझा केस शृंगार न्याहाळताना, उभा फक्त होतो तुझ्या पायशाला. तरी लाजुनी तू खळी लाल होणे, तरी लाजुनी तू खळी लाल होणे, मुरकणे इतरणे वगैरे वगैरे. तरी लाजुनी तू खळी लाल होणे, मुरकणे इतरणे वगैरे वगैरे. छुप्या पावलानी हळुवारेने, छुप्या पावलानी हळुवारेने, दुपट्टा घसरणे वगैरे वगैरे.
कधी द्यायची ती दुटप्पी दुजोरा, कधी द्यायची ती दुटप्पी दुजोरा, मुळी थांग पत्ता मनाचा न येई. कधी द्यायची ती दुटप्पी दुजोरा, मुळी थांग पत्ता मनाचा न येई. मला पेच हाकी पुढे काय होणे, मला पेच हाकी पुढे काय होणे, मनाशी कचरणे वगैरे वगैरे. मला पेच हाकी पुढे काय होणे, मनाशी कचरणे वगैरे वगैरे. छुप्या पावलानी हळुवार येणे, छुप्या पावलानी हळुवार येणे, दुपट्टा घसरणे वगैरे वगैरे. किती गोड ताज्या स्मृती त्या क्षणाच्या, किती गोड ताज्या स्मृती त्या क्षणाच्या, तुझे ते बिथरणे वगैरे वगैरे, मुरकणे पितरणे वगैरे वगैरे, दुपट्टा घसरणे वगैरे वगैरे.
दुपट्टा घसरणे वगैरे वगैरे हे काय असतं ते सगळं वगैरे वगैरे हे त्या वीणकामातनं आपल्याला सारंगीत त्याने दाखवून दिलं.